टाकासच लागे आलता. मी म्हणलं याला तोडून घे आणि उपटून टाक आणि मक्काच झाल्या.
अच्छा, म्हणजे तुम्ही अक्षरशः तयारी पण केली होती सर्व की
हा, तयारीच केली होती. टेन्शनच लय आलतं लगी.
लय टेन्शन आलं होतं की प्लॉट एकदम खराब झाला, आता सुधरण की नाही सुधरण.
हा.
आणि मग नंतर आता खर्च करायचा की नाही करायचा, खर्चही पूर्ण थांबवला होता.
औषधच नव्हतं खर्च करा.
औषधच लागत नव्हतं की याच्यामध्ये खर्च करायला पाहिजे म्हणून नवीन, बरोबर.
हा हा.
आता मला एक सांगा, आता तुमच्या एक तयारी आहे की तुम्ही आता सांगत होता की आता तुम्ही निंदला सुद्धा नव्हतं आणि तुम्हाला सवय की बया आणून निंदण्याची आणि सवय होती, नंतर बयाही आणल्या नाही, निंदलाही नाही आणि जेव्हा तुमचा प्लॉट सुधारला तेव्हा तुम्ही एकटीनंच हा पूर्ण प्लॉट निंदून काढला.
नाही. हा, सोय. नाही नाही. हा हा हा.
बघा शेतकरी बांधव, मला हे तुम्हाला दाखवायचं होतं, हा प्लॉट यांनी बघा स्वतः आईने स्वतः हाताने एकटीनेच निंदलेला आहे एका दिवसामध्ये. आणि हाच प्लॉट आई म्हणत होती की अगोदर उपटून फेकायचा आहे. आई नंतर हा प्लॉट असा पद्धतीने झाल्यानंतर चांगला झाल्यानंतर आता लागतंय का मन थोडं?
हाव, घरी करमतच नाही मला आता.
<laughs> आता इथे येऊन तरी निदान काही ना काही करत राहा ना.
हा, त्याच्या आधीच 7 वाजेची येली मी आज. मला निन्न होतं पण गारा येत होत त्याला.
हां, तर त्याच्यामुळे सकाळी आले होते, तर आता तुमचं निंदणं तरीसुद्धा सुरू आहे.
थांब तरी निंदाचं आहे मला. ते म्हणे मला औषध सोडायचं मग नेन.
मग मला सांगा, चांगलं वाटतं आता सगळ्या काही गोष्टी?
हा, चांगलं वाटतंय.
म्हणजे जर हेच गोष्टी जर अगोदरपासून भावना केल्या असत्या तर
असं काय माहिती आता शेतकऱ्याला. हा
बरोबर बरोबर. त्यांचा ओळख माझ्यासोबत मोबाईलच्या माध्यमातूनच झाली, पण आज त्यांनी जी ट्रीटमेंट घेतली, जर समजा अशी ट्रीटमेंट जर पहिल्यापासून राहिली असती, प्लॉट पहिल्यापासून चांगला राहिला असता,
हा. आता लोक तर आम्हाला 2-4 लाख रुपये झाले असते.
2-4 लाख रुपये होऊन गेले असते, जो काही फायदा व्हायचा तो होऊन गेला असता, बरोबर आहे.
<laughs> हा, गेला असता.
पण आज समाधानी आहे ना तुम्ही सर्व?
हा हा.
प्लॉट पण चांगला दिसतोय, काम करा.
हा.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, नाव Sandip Gayki, मिशन समृद्धी अंतर्गत मी आपल्या सर्वांचे परत एकदा मनस्वी खूप स्वागत करत आहे. या ठिकाणी प्लॉट आहे मिरचीचा आणि आज आहे लक्ष्मीपूजन, तरीसुद्धा शेतकऱ्यांच्या बांधावर येऊन त्यांचे काय अनुभव राहिले हे मी एकदा शेतकऱ्यांकडनं जाणून घेण्यासाठी खूप उत्सुकतेपोटी मी या प्लॉटवर आलेलो आहे. कारण त्यांनी फोनवरच सांगितलं तर एवढा अप्रतिम रिझल्ट मला जाणवला आहे की जोपर्यंत मी खर्च करूनसुद्धा मला आला नव्हता आणि आज ते कमी खर्चच झाला आहे. तर या ठिकाणी आपण पाहू शकतो, हे एक झाड पूर्णपणे खराब झालेलं होतं, आज याला नवीन फुटवे, नवीन फुलांची संख्या, दिवसाढवळ्याचा अन्न पडल्यासारखा हा प्लॉट चमकतोय आणि हे जे नवीन फुटवे आहेत हे पूर्ण क्लीन झालेले आहेत. तर कशा पद्धतीने हा अनुभव आहे शेतकऱ्याचा हे एकदा आपण या शेतकऱ्यांकडनं जाणून घेऊयात. कुठले आहे शेतकरी, कशा पद्धतीने यांनी ट्रीटमेंट केली आहे, मार्गदर्शनाचा यांना काय फायदा झाला आहे. बघा या मिरच्या किती तोडे झाले तरीसुद्धा हा फ्रेश माल दिसतोय, गुंटूर अजिबात नाही आहे. तर बघा या ठिकाणी परत दाखवतो, बघा ही फुलांची सेटिंग, पूर्ण प्लॉट या ठिकाणी तुमच्या डोळ्यासमोर आहे. चला शेतकऱ्यांचे मनोगत घेऊयात. नमस्कार सर, नाव सांगा तुमचं.
नमस्कार. माझं नाव योगेश भाऊसाहेब सोनवणे, राहणार खंडाळा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
सर आपला प्लॉट किती आहे?
हा 10,000 कलम.
10,000 कलम. किती तोडे तोडले आतापर्यंत?
हो. याचा आता सहावा तोडा होऊन गेला.
सहावा तोडा होऊन गेला आहे आणि आता जो माल आहे हा सातवा तोडा आहे, बरोबर.
हो. सातव्या तोड्याचा. हो.
आतापर्यंत जो काही खर्च तुम्ही केलेला होता निघाला का सर्व खर्च?
हा निघाला.
सर, आता मी तुमचा अगोदर प्लॉट बघितलेला नाही आहे. माझा कॉन्टॅक्ट तुमच्यासोबत ऑनलाईन झाला, यूट्यूबच्या माध्यमातून झाला, तुम्ही माझ्यासोबत संपर्क केला, त्याच्यानंतर मी तुम्हाला काही गायडन्स केलं, मार्गदर्शन केलं.
हो. हो हो. हो.
अगोदर कसा प्लॉट होता आणि आता काय फरक तुम्हाला जाणवतं हे मला एकदा सांगा.
सर, सहावा तोडा काढून आणि काढायच्या तयारीत होता प्लॉट.
अच्छा अच्छा
तणनाशक गिन्नाशक मारून सगळं उपटायच्या तयारीत होतो.
अच्छा, म्हणजे पूर्ण मिरची उपटून टाकणार होते.
हो. हो हो.
आणि कशी ते प्लॅनिंग होती तुमची?
मक्काची.
मका लागवड करण्याची प्लॅनिंग होती, बरोबर?
हो. हो.
मग आता काय झालं त्या प्लॅनिंगचं?
नाही, ते कॅन्सल झालं आता.
कॅन्सल झालं का बरं?
हो. कारण मी तुम्हाला फोन केला, सविस्तर भेटलो.
अच्छा,
नंतर मग तुम्ही मला मल्टीस्टिक दिलं आणि मग तुम्ही म्हणे असं करा तसं करा, मग केलं.
तुम्ही माझा मल्टीस्टिकचा व्हिडिओ बघितला होता.
हो.
मी तुम्हाला गायडन्स केल्यानंतर पण विश्वास नव्हता.
नाही.
त्याच्यानंतर तुम्ही म्हटलं सर मला फक्त मल्टीस्टिक हे प्रोडक्ट पाहिजे, मी फक्त आता सध्या एक डबा घेऊन जातो, त्याचा रिझल्ट बघतो, जर रिझल्ट चांगला आला तरच पुढची ट्रीटमेंट बघू.
हां. हां. हो. हां. हो. हो हो.
मग त्या मल्टीस्टिकचा रिझल्ट कसा आला तुम्हाला?
चांगला आला.
मग ते मल्टीस्टिक वापरल्याच्या नंतर, हां, मल्टीस्टिक वापरल्यानंतर किती दिवसानंतर तुम्ही दुसरा तोडा म्हणजे दुसरी फवारणी घेऊन गेला होता?
त्याच्यापासूनच चालू झालं. ती लगे एक 15 दिवसानंतर.
जर समजा आता 15 आता त्याच्यानंतर आता एक फवारणी आणि एक आळवणी तुमची झालेली, किती फवारणी किती आळवणी केल्या तुम्ही?
हां. हो हो. एकच एकच.
एक फवारणी आणि दोन आळवणी केल्या.
आणि एक आळवणी, दोन आळवणे. हो.
दोन आळवणी तुम्ही माझ्या म्हणण्यानुसार केल्या.
हो हो.
काय फरक वाटतोय आज प्लॉटमध्ये?
क्लिअर आहे. म्हणजे जे 25,000चं ट्रीटमेंट होतं ते 5,000त संपू राहिलं.
म्हणजे 25,000 रुपये खर्च झाला असता, तेवढं करून बी रिझल्ट आला असता की नाही माहीत नाही, पण आज 5,000 रुपये माझ्या सांगण्यानुसार खर्च झाला आणि आज फरक काय दिसतो ते सांगा एकदा.
हो. नाही. नाही. हो हो हो. फरक पूर्ण नवी झाली मिरची. 50-70% नवी झाली आणि मला तरी वाटतं त्या दोन आवळण्या राहिले त्या सोडल्या.
आळवण्या राहिल्या समजा तुमच्या, दोन ड्रिचिंग राहिलेल्या आहेत.
हो. त्या सोडल्या की माझ्या हिशोबानं क्लिअर होऊन जाणार पूर्ण.
बघा शेतकरी बांधवांनो, हा प्लॉट आहे, हे प्लॉट आहे बघा.
मिरची प्लस सुपर आहे.
या ठिकाणी ह्या प्लॉटची कंडिशन अशी झालेली होती की पूर्ण काड्या काड्या उभ्या होत्या.
हा.
बघा परत एकदा दाखवतो, हा प्लॉट पूर्ण काड्या काड्या उभ्या होत्या. या ठिकाणी बघा शेंडेमर हा प्रकार खूप जास्त होता, अगोदरही खूप जास्त होता. ह्या अशा पद्धतीने हे पूर्ण प्लॉट झालेला होता. हे बघा अशा पद्धतीने याच्या काड्या उभ्या होत्या, या अशा पद्धतीने पूर्ण काड्या. याला आता तुम्हाला शेंडे दिसते का तुम्ही बघा, पूर्ण प्लॉट असाच होता. हे तरी आता सर्व पानं तुम्हाला दिसते पूर्ण प्लॉटला, पूर्ण प्लॉट त्यांचा असा होता, सरळ उपटून टाकण्यासारखा यांचा प्लॉट झालेला होता. आज जर तुम्ही बघितला तर पूर्ण झाडांना नवीन पालवी आलेली आहे, बरोबर. पालवी येताना पण एकदम फ्रेश निघत आहे, तेही एका फवारणीमध्ये आणि दोन आळवणीमध्ये. अजून त्यांची ट्रीटमेंट आता बाकी अजून चालू आहे. तर या ठिकाणी बघू शकता फुलांची सेटिंग कशा पद्धतीने झाली आहे हे पण एकदा बघू शकता. म्हणजे नवीन प्लॉट असताना सुद्धा एवढे फुलं झाडाला दिसत नाही, एवढे फ्रेश आणि एवढे लांब त्याच्या कळ्या ज्या आहेत ना अजिबात दिसत नाही. आता त्यांची पाहुणे आहेत, पाहुणे तुमचे, हे दाजी आहेत यांचे.
हो हो, दाजी आमचे.
सर, तुम्ही यांचा प्लॉट पहिले पाहून गेला होता, म्हणजे कसा होता तुम्ही सांगा आता.
हा, पाहून गेलो. चेक उपटाच्या का याच्यावर येईल होता लगेच.
हे बघा, हे शेतकरी आहेत, हे काही वरचढ करून सांगू शकतात.
नाही ना, मी बघितलं ना, माझ्या डोळ्याने बघितलं ना, आज सुद्धा बघायला आलो.
हां, म्हणजे तुम्ही जेव्हा यांचे प्लॉटवर आले तेव्हा तशाच काड्या होत्या, टोटल काड्या उभ्या होत्या, आणि तरीसुद्धा यांनी याच्यामध्ये उपटून मका लागवड यांना करायची होती.
हा, काड्याच होत्या नुसत्या. टोटल काड्या उभ्या होत्या. हा,
पण आज कसा वाटतोय प्लॉट?
आज एकदम फ्रेश वाटतो.
म्हणजे नवीन फुटवे दिसत आहेत, फुलांची संख्या, आणि या ठिकाणी आता तोडा किती निघेल?
हा, नवीन फुटवे, फुलाची संख्या भरपूर वाढलेली आहे. थोडा भरपूर निघेल आता.
हा तोडा भरपूर निघेल.
हा.
सर, अशा झाडांना जे आपल्या आजूबाजूचे झाड आहे, तुमचा पण प्लॉट आहे, तुम्ही अजून औषधी खरेदी केलेली नाही आहे किंवा माझा गायडन्स तुम्ही घेतलेला नाही आहे, तर तुमचा प्लॉट यांच्यापेक्षा चांगला आहे, पण तरीसुद्धा तुमच्या प्लॉटला अशा पद्धतीने फुलं चमकतायत का?
हा. नाही, अजून मी केलेलीच नाही. नाही, मी यांची रिझल्ट बघा करता चालतो. हा, मग नाहीच आहे फुलं, नाहीच आहे इथले माझ्या फुलं.
म्हणजे तुमचा तर यांच्यापेक्षा चांगला आहे, नवीन प्लॉट आहे तुमचा, तरी एवढी फुलं आहेत का किंवा असा माल आहे का?
हा. हा. नाही. नाही, माल असा नाही, फुलं बिन असे नाही.
आणि तुमचा तोडा किती दिवसाला निघाला?
आमचा 15 दिवसाला.
सर, तुमचा तोडा किती दिवसाला निघाला?
8व्या दिवशी तोडा घेतला सर मी, पण प्रत्येक तोडा 8व्या दिवशी.
बघा शेतकरी बांधवांनो, हे सुद्धा एक शेतकरी यांनी 15 दिवसाला हे तोडा घेतात आणि हे शेतकरी ज्या ठिकाणी 8 दिवसाला तोडा घेतात, म्हणजे या शेतकऱ्याच्या तुलनेत यांचे 2 तोडे शिल्लक झाले, तर 2 तोड्यांमध्ये काय भाव मिळाला ते तर देव जाणे, पण ॲक्च्युअल माल जास्तच काढला, बरोबर? सर मला सांगा, मग 10-15 दिवस जर आपण तोडा ठेवला तर 10-15 दिवसाचे म्हणजे 5-6 दिवसाच्या औषधी आपले शिल्लक चालल्यात, मग खर्च वाढला की नाही वाढला?
हा, चालते ना. दोन फवारण्या होत्या. खर्च वाढतोच ना.
बरोबर आहे.
हा.
मग मला सांगा, या ठिकाणी आज तुम्हाला समाधान वाटतं या प्लॉटमध्ये?
हा, भरपूर समाधान होतं.
बरं, तुम्ही माझ्या माघारी औषध घेण्यासाठी किंवा माझ्या माघारी तुम्ही ट्रीटमेंट घेणार होतात असं सरांनी मला सांगितलं, म्हणजे तुम्ही आज किंवा उद्या जाणार होतात, पण आज तुम्हाला खरंच मनापासून वाटतं की जे ट्रीटमेंट होईल ते चांगलंच होईल?
हा, घेणारच होतो ना. हा. हा, ते चांगलंच होईल. आजच तुमच्याकडे या वाटत होतं मला.
म्हणजे अजून तुमचा तोडा बाकी आहे, आजच यायची इच्छा होती.
हा.
आता मला एक सांगा, यांच्या प्लॉटमध्ये पहिले पेक्षा आणि आतामध्ये काय फरक वाटतो? आता कसं तुम्हाला वाटतं की?
आता एकदम फ्रेश झालेलं आहे.
बघा मित्रांनो, परत एकदा दाखवतो, फ्रेश म्हणजे कसा फ्रेश, तर बघा असं फ्रेश. या सर इकडे पुढे, बरोबर आहे का सांगा तुम्ही?
हो, बरोबर आहे.
<coughs> बघा अशा पद्धतीनं जे पानं काड्या काड्या राहिल्या ते हे बघा अशा पद्धतीने पूर्ण हे पूर्ण झाड हिरवं कच्चं झालंय,
पूर्ण प्लॉट सोडून दिलेला सर ह्यो.
सोडून दिलेला होता. या ठिकाणी बघा मिरच्या बघा, आणि या ठिकाणी बघा, बरं निंदणं सोडून दिलेला होता बघा, हे अजून दाखवतो तुम्हाला, निंदणं सोडून दिलेला होता, कारण आता उपटून याला पूर्ण तयारी करून परत यांना मक्का लागवड करायची होती, म्हणून याला निंदणं सुद्धा सोडून दिला होता.
हे काय गवत बेवत सगळं. हो.
आता अजून एक यांची आई सुद्धा तिकडे आहे, आपण आईसोबत बोलूयात. आता हे तर प्लॉट निंदून परत नव्यासारखा प्लॉट होत आहे, म्हणून आता परत नव्याने एकदा सुरुवात केली निंदण्यासाठी.
प्लॉट निंदायला सुरुवात केली आम्ही आता.
तर या ठिकाणी बघू शकता पूर्ण तण वगैरे झालेलं होतं आणि अक्षरशः सोडून दिलेला प्लॉट होता. आता काही जमत नाही, मक्काच लागवड करायला शेवटचा पर्याय.
हो.
दुकानदाराने मक्का आणून ठेवले सर, मक्काचे थैले आणून ठेवले, आता ते घ्यायची गरज वाटते?
<laughs> हा. हो. नाही.
बरं, असेच जर अजून 2-3 तोडे निघाले तर मकापेक्षा जास्तच निघतील.
हो हो.
बरं, मेहनत वाचली,
एकच एकच तोडा मक्काच्या पेक्षा जास्त निघल.
मेहनत वाचली आणि दिवस
एकच तोडा तुमच्या मकाच्या उत्पन्नापेक्षा जास्त निघेल.
जास्त निघल.
एवढं हेच
बरं, हां,
हा.
हेच हेच.
खर्च जास्त आलाय का?
नाही, 5,000 फक्त.
नाही, खर्च 5,000 रुपये.
तेवढ्या खर्चामध्ये तुम्हाला आज मक्काचा बी खर्च निघेल एवढं उत्पन्न याच्या झाडावरती दिसतंय.
हम्म.
बघा, झाडाला उत्पन्न पण आहे शेतकरी बांधवांनो, झाडाला नवीन फुटवे पण आहे, माल पण आहे, सगळ्याच काही गोष्टी आहे. बघा, हे फुलं बघा कशा पद्धतीने चमकतात आहे आणि माल तर आहेच आहे. आता ह्या फुलांचा जेव्हा माल होईल तेव्हा याच्यापेक्षाही जास्त तोडा हा पुढचा निघेल.
निघेल. हा.
तर समाधानी आहात मिशन समृद्धीमध्ये आल्यानंतर ट्रीटमेंट घेऊन?
हो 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 हो.
समाधान.
चला आपण एकदा परत तिकडचाही प्लॉट दाखवू, म्हणजे तिकडेही दाखवू इकडेही बघा.
हो, चालेल चालेल. हो.
चला बघ शेतकरी बांधवांनो, पूर्ण प्लॉटवर एक नजर टाकतो तुम्हाला. यांचा जो एक 1.25 एकरचा प्लॉट आहे 10,000 काडी, तर ती कशा पद्धतीनं आहे बघा. या ठिकाणी तुम्हाला आधीच ठिकाणी दिसत असेल, काड्या काड्याच होत्या. शेंडेमर बघा, पूर्वीची शेंडेमर, अगोदरची शेंडेमर, एवढी शेंडेमर असताना सुद्धा परत नवीन असा प्लॉट तयार करणे एक चॅलेंजिंग असतं शेतकऱ्यांसमोर. उपटू का ठेवू असा खूप मोठा प्रॉब्लेम. पण आज शेतकरी कशा समाधानी आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला दाखवत आहे. बघा, नवीन माल, नवीन फुटवे आणि मिरची सुद्धा गुंटूर नाही, हे पण तुम्हाला दाखवायला आवडेल मला. बघा, लोक म्हणतात मिरच्या लांबतच नाही आहेत, गुंटूर बनतात. बरं, इतकं खराब झालेलं, आता तुम्ही पण प्लॉट बघू राहिले, इतकं खराब झालेल्या झाडांना अशा मिरच्या लागायला पाहिजे ॲक्च्युअल, अशा गुंटूर मिरच्या लागायला पाहिजे ज्यांची वाढ थांबलेली अशा. पण तुम्हाला ह्याच मिरच्या आता अशा पहिले गुंटूर लागायला पाहिजे होत्या, पण त्याच मिरच्या आज तुम्हाला जर म्हटलं तर फ्रेश एकदम क्लीन तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे. हा लाईव्ह रिझल्ट आहे तुमच्या डोळ्यासमोर. 2 फवारण्या करायला सांगितल्या तुम्ही त्यांना, 3 आळवण्या करायला सांगितल्या होत्या, त्यातली त्यांनी फक्त एक फवारणी केली आहे आणि 2 आळवण्या केल्या. अजून ट्रीटमेंट चालू आहे, बघूयात पुढे अजून. या ठिकाणी बघा शेतकरी बांधवांनो, काही झाडं पूर्वीचे काही चांगलेले होते, संपलेलं झाड होतं हे सुद्धा, पण काहीला अजून अप्रतिम रिझल्ट आला जे आहे त्यापेक्षाही जास्त. बघा या ठिकाणी हे नवीन माल, नवीन सगळं फ्रेश माल या ठिकाणी लागलेला आणि फुलं तर वरून तुम्ही आता बघू शकताय. बघा, हे बघा नवीन पूर्ण पान उकललंय बघा, जे पूर्ण आखडलेला प्लॉट होता अशा पद्धतीने बघा याच्या ठिकाणी हे झाड आहे, अशाच पद्धतीने हे झाड होतं पूर्वीचं, अशाच पद्धतीने काड्या काड्या राहिलेलं हे झाड होतं आणि त्यालाच लागून हे झाड आहे पूर्णपणे फ्रेश. बरं हेच नाही हं, अजून काही झाड आहे अशाच पद्धतीने. हे झाड बघा जे पूर्ण टोटल केलेलं होतं बघा, एकच झाड आहे, याला पूर्वीचे असे पानं होते असे, हे तर आता उकललेत. हे बघा नवीन शेंडे आता यायला लागलेले आहेत, याच्यापेक्षाही खराब होतं हेच झाड आता परत वरती बघा एकदम फ्रेश माल पण नवीन आणि फुटवे बघा तुम्ही त्याचे. कोकडा आहे का सर याच्यावर? मग याला कोकडा म्हणू शकतो आपण.
नाही सर. नाही, कोकडा म्हणू शकतो.
एवढा माल एकदम फ्रेश झाड होणं बघा शेतकरी बांधवांनो तुमच्या डोळ्यासमोर.
चला अजून पुढे दाखवतो. बघा शेतकरी बांधवांना, हे झाड आहे, झाडाखाली हा प्लॉट आहे. या ठिकाणी तुम्हाला माहिती आहे झाडाखाली प्लॉट हा खराबच असतो, कोकडीलच असतो, पण याची सुद्धा पानं यांना उकलताना या ठिकाणी दिसत आहेत. बघा हा पूर्ण जी हिरवं हिरवं दिसतं ही पूर्ण याची नवीन पालवी आलेली आहे. बघा नवीन पालवी आलेली आहे याला. बघा हे झाड बघा, एकदम फ्रेश, नवीन फुलं आणि नवीन माल झाडाखाली आहे बरं का मित्रांनो.
वाटत तुम्हाला आज बी नव्हतं वाटत एवढं झालं असं.
या ठिकाणी व्हरायटी बघा, बघा हा प्लॉट. शेतकरी बांधवांनो, यांचा हा एक प्लॉट आहे इथे आणि एक थोडंसं तुकडं इकडे आहे. असे 10,000 काडी यांचे या ठिकाणी. या ठिकाणी पूर्ण प्लॉटवर जर एक नजर टाकली तुम्ही इथून तर पूर्ण प्लॉट हा नव्यासारखा झालेला आहे बघा.
हे कोपरा लय वाईट झालं.
अजून एक प्लॉट इकडे हा, ते पण तुम्हाला दाखवतोय. हा जो जुना प्लॉट होता परत एकदा नवीन फुटवे, नवीन फुलं, माल, सगळ्या गोष्टी डोळ्यासमोर आहे मित्रांनो. शेतकरी बांधवांना, हा एक प्लॉट आहे बघा त्यांचाच. या प्लॉटवर पण बघा नवीन फुटव्यांची संख्या, फुलांची संख्या आपण या ठिकाणी बघू शकतो आणि मालाची साईज पण बघू शकतो. त्या ठिकाणी शेतकऱ्यांची आई आहे, थोडंसं आईसोबत मनोगत व्यक्त करत. आई, तुमचं नाव सांगा एकदा.
रईबाई भाऊसाहेब सोनवणे.
आई मला सांगा, मी आज पहिल्यांदाच तुमच्याकडे आलो आहे.
हा.
माझ्या सांगण्यानुसार भाऊने जी काय ट्रीटमेंट केली ती, पण अगोदर तुमचा प्लॉट कसा होता ना आता कसा आहे ते सांगा एकदा.
हा, भारी झाला आता.
पहिला कसा होता?
पहिला लगी एकदम असा उपटून टाकासच लागे आलता. म्या म्हणलं याला तोडून घे आणि उपटून टाक आणि मक्काच ठेल्या.
अच्छा, म्हणजे तुम्ही अक्षरशः तयारी पण केली होती सर्व, की
हा, तयारीच केली होती. टेन्शनच लय आलतं लगी.
लय टेन्शन आलं होतं की प्लॉट एकदम खराब झाला, आता सुधरण की नाही सुधरण, आणि मग नंतर आता खर्च करायचा की नाही करायचा, खर्चही पूर्ण थांबवला होता, औषधच लागत नव्हता की याच्यामध्ये खर्च करायला पाहिजे म्हणून नवीन, बरोबर.
हा. औषधच नव्हतं खर्च करा. हा. हा.
आता मला एक सांगा, आता तुमच्या एक तयारी आहे की तुम्ही मला आता सांगत होता की आता तुम्ही निंदला सुद्धा नव्हतं आणि तुम्हाला सवय की बया आणून निंदण्याची आणि सवय होती, नंतर बयाही आणल्याने निंदलाही नाही, आणि जेव्हा तुमचा प्लॉट सुधारला तेव्हा तुम्ही एकटीनंच हा पूर्ण प्लॉट निंदून काढला.
नाही. हा, सोय. नाही नाही. हा. हा हा.
बघा शेतकरी बांधव, मला हे तुम्हाला दाखवायचं होतं, हा प्लॉट यांनी बघा स्वतः आईने स्वतः हाताने एकटीनेच निंदलेला आहे एका दिवसामध्ये. आणि हाच प्लॉट आई म्हणत होती की अगोदर उपटून फेकायचा आहे. आई, नंतर हा प्लॉट असा पद्धतीने झाल्यानंतर चांगला झाल्यास नंतर आता लागतंय का मन थोडंफार?
हाव, घरी करमतच नाही मला आता.
<laughs> आता इथे येऊन तरी निदान काही ना काही करत राहा ना.
हा, त्याच्या आधीच 7 वाजेची येईल मी आज. मला निन्न होतं पण गारा येत होत त्याला.
हां, तर त्याच्यामुळे सकाळी आले होते, तर आता तुमचं निंदणं तरीसुद्धा सुरू आहे.
थांब तरी निंदाचं आहे मला, ते म्हणे मला औषध सोडायचं मग नेन.
मग मला सांगा, चांगलं वाटतं आता सगळ्या काही गोष्टी?
हा, चांगलं वाटतं.
म्हणजे जर हेच गोष्टी जर अगोदरपासून भाऊने केल्या असत्या तर
असं काय माहिती आता शेतकऱ्याला.
बरोबर बरोबर.
हा.
त्यांचा ओळख माझ्यासोबत मोबाईलच्या माध्यमातूनच झाली, पण आज त्यांनी जी ट्रीटमेंट घेतली, जर समजा अशी ट्रीटमेंट जर पहिल्यापासून राहिली असेल, प्लॉट पहिल्यापासून चांगला राहिला असता,
हा. आता लोक तर आम्हाला 2-4 लाख रुपये झाले असते.
2-4 लाख रुपये होऊन गेले असते, जो काही फायदा व्हायचा तो होऊन गेला असता, बरोबर आहे.
<laughs> हा, गेला असता.
पण आज समाधानी आहे ना तुम्ही सर्व?
हा हा.
प्लॉट पण चांगला दिसतोय, काम करायला पण आता हुरूप येतोय तुम्हाला, नाही तर मग एकदम उपटून टाकल्यासारखं.
हा. हा.
बाया पण सांगितलं आणि एकटीनं जे चालू होतं जे अशाच पद्धतीने.
हा. हा. हा, एकटीनच.
सर मला एक सांगा, आज आई एकदम म्हणजे मनापासून सांगते की मी एकदम खुश आहे, तर मला एक तुम्ही सांगा, आतापर्यंत त्या प्लॉटला किती खर्च केला होता?
हो. 1.5 लाखपर्यंत, 1.5 लाखापर्यंत.
1.5 लाखापर्यंत. आतापर्यंत 1.5 लाखापर्यंत तुम्ही 6 तोडे तोडले, नंतर तो उपटून टाकणारच होते.
हो. हो.
जर समजा सुरुवातीपासून अशी ट्रीटमेंट असती तर काय वाटतं किती खर्च झाला असता?
जास्तीत जास्त 50, 55, 60 हजार.
बरं, एवढा प्लॉट खराबही झाला असता का?
नाही नाही, झाडं बनली असती परत.
झाडं अजून बनले असते, हाईटही खूप चांगली असती, मालही जास्त निघला असता, बरोबर आहे ना?
हो. हो.
आपल्या व्हरायट्या कोणत्या आहेत त्या?
स्टारजेट, शार्कवन आणि तलवार.
3 व्हरायटी आपल्याकडे आहेत. तिन्हीपैकी चांगला कशाने रिस्पॉन्स दिला आहे तुम्हाला?
ह्या 5,000च्या फवारणी यांना.
ही कोणती आहे? नाही नाही, तसं नाही म्हणत आहे मी.
हां. स्टारजेट ना, स्टारजेट.
व्हरायटी कोणती चांगली वाटली? स्टारजेट व्हरायटी चांगली वाटली शार्कवन आणि तलवारपेक्षा, बरोबर ना?
हो हो, 100. हो हो.
हा कोणता आपण ज्या प्लॉटवर उभे आहे?
स्टारजेट आता हा.
बघा मित्रांनो, हा स्टारजेटचा प्लॉट आहे.
पूर्ण सुपर मिरची आतापर्यंत.
आतापर्यंत सुपर मिरची गेलेली आहे, पण आता खराब होत होती अशा पद्धतीने. बघा आईच्या समोरच एक झाड आहे, अशा पद्धतीने खराब होत होती, मालाही गुंटूर बनत होता, डोळ्यासमोर आहे इथे. त्याच्या शेजारची झाडं बघू शकता, आज माल एकदम सुपर, नवीन फुटव्यांचे म्हणजे फुटवे जे आहेत ते पण चांगले आहे. आणि सगळेच झाडं बघा, माल बघा किती लागलेला आहे आता. हे बघा, आता समाधानी आहे सर?
हो.
म्हणजे खरोखर शेतकऱ्यांनी मिशन समृद्धीमध्ये यायला पाहिजे की नाही यायला पाहिजे?
हो, यायला पाहिजे.
बरं, सर्वात महत्त्वाचं, तुम्हाला औषधी चांगल्या वाटल्या की गायडन्स केलेलं चांगलं वाटलं, मार्गदर्शन केलेलं चांगलं वाटलं?
गायडन्स. हो हो.
मी तुम्हाला पहिले सांगितलं होतं की सर ठीक आहे, आज सगळ्यात जास्त औषधी आणून तुम्ही सोडले असतं.
हो.
आतापर्यंत आपल्या भागात पाऊस खूप मोठ्या प्रमाणात होता, बरोबर?
हो.
पण पाऊस आल्यानंतर नेमकं पहिले काय सोडायला पाहिजे, दुसरं काय सोडायला पाहिजे, त्याच्यानंतर कोणत्या फवारण्या करायला पाहिजे, कोणत्या आळवण्या करायला पाहिजे, याचं जे मी तुम्हाला गायडन्स केलं ते चांगलं वाटलं.
हम्म. हो. चांगलं.
बघा शेतकरी बांधवांनो, मी मुद्दामून कोणत्याही औषधाचे नाव किंवा त्यांनाही दाखवायला लावत नाही तुम्ही काय वापरलं आणि काय नाही, कारण यांची जमीन बघा आजूबाजूला टोटल हे माळरानाची जमीन आहे. बघा पूर्ण असं डोंगराळ भाग दिसतोय तुम्हाला, माळरानाची जमीन आहे. काहीची काळपोटीची असते, काही भुरमाटाची असते, काही माळरानाची जमीन आहे. तर जशा पद्धतीने तुमचा प्लॉट आहे, जशा पद्धतीने तुमची माती आहे, त्याच पद्धतीने तुम्हाला रिझल्ट मिळतात. म्हणून या ठिकाणी मी कोणत्याही औषधाची मार्केटिंग करत नाही आहे सर, पण तुम्ही औषधांना पण समाधानी आहात आणि गायडन्सला पण समाधानी आहात.
हो.
तर मिशन समृद्धीमध्ये येऊन तुमचा फायदा झाला आहे.
झाला सर.
5,000 रुपयामध्ये हा रिझल्ट तुम्हाला दिसला. हे जर अगोदर असतं तर 50-60 हजाराच्या आत
हो हो. त्याच्यातले बी औषध बाकी आणखी.
त्याच्यातले सुद्धा बाकी आहेत. इथून पुढची ट्रीटमेंट कंटिन्युअसली राहील.
हो.
पुढच्या वर्षी जर करायचं झालं प्लॉट तर तुमच्या मनानेच की परत यावर्षी मिशन समृद्धी तर गायडन्स घेऊन करणार?
पहिल्यापासनं. <chuckles> नाही, उन्हाळ्यापासनं लगे.
नाही ना, पुढच्या वर्षी जर का तुमच्याच सल्ला ना.
पहिल्यापासून जर राहिला तर फायदा होईलच.
हो.
आणि आपण आता बघा यांचा ट्रीटमेंट बघून दादा आलेले आहेत.
दादा मला सांगा, आता यावर्षी तुम्ही थोडेसे लेट झाले माझ्या संपर्कात आले, पण जर तुम्हाला असं जर ह्याशी रिझल्ट पाहिल्यानंतर तुम्हाला काय वाटतं की जर तुमची स्वतःची ट्रीटमेंट जर अशी झाली असती तर
हां, मी आताच. तर माझी भारी मिरची असते याच्यापेक्षा.
याच्यापेक्षाही भारी मिरची असती?
हां.
कारण आता सध्या तुमची मिरची यांच्यापेक्षाही चांगली आहे, कारण लेट लावलेली आहे यांच्यापेक्षा, म्हणजे तरी पण ती लवकर खराब होत होती, बरोबर ना?
अजून चांगलं. हां, लेट लावली. हां, खराब झाली ती तर.
लेट लावून सुद्धा खराब होत होती. पण जर आता इथून पुढे जर ट्रीटमेंट चांगली केली तर अजून चांगला होईल याचा विश्वास आला तुम्हाला?
अजून चांगला. हा विश्वास आला मला.
बघा शेतकरी बांधवांनो, तुमचा विश्वास माझी जबाबदारी या तत्वावर मी काम करतो. तुम्ही विश्वास ठेवला, तुम्हाला कशा पद्धतीने गायडन्स करायचं, कशा पद्धतीने औषध सांगायची माझी जबाबदारी आहे. औषधं देणारा मी नाही आहे, मी कोणाला औषध रिकमेंड करत नाही. सर्वात पहिले काय चुका होऊ राहिल्या हे रिकमेंड करतो आणि त्या चुका कशा दुरुस्त होतील यासाठी मी शेतकऱ्यांना गायडन्स करत असतो. तर कसा वाटला हा प्लॉट तुम्ही मला आवर्जून सांगा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्यासाठी मदत करा. धन्यवाद सर, धन्यवाद आई.